चक्क साताऱ्याच्या पट्ट्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सही आपल्या कंठावर गोंदली आहे. अनेक प्रकारचे चित्र, फोटो, नावे आपल्या अंगावर गोंदण्याची स्टाईल आत्ताच्या नवीन पिढीमध्ये झाली आहे. त्यातच साताऱ्यातील रिपब्लिकन चळवळीचे कार्यकर्ते असणारे aditya gaikwad यांनी स्वतःच्या कंठावर चक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची इंग्रजी भाषेमधील सही गोंदून खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना अभिवादन केलं आहे. aditya gaikwad हे मूळचे पाचवड, तालुका वाई, जिल्हा सातारा येथील चळवळीत काम करत असल्याने कोणत्याही शेतकरी, कष्टकरी, दलित यांच्यावर अन्याय होत असेल तर त्यावेळी कोणतेही तळमा न बाळगता आंदोलनाची भूमिका घेत असतात आणि गरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचे कार्य करत असतात. नेमकी ही सही गोंदण्यामागचं कारण काय याची माहिती जाणून घेऊया.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी republican party of India युवक जिल्हा अध्यक्ष aditya gaikwad. आज मी माझ्या कंठावर जी बाबासाहेबांची सही कोरलेली आहे, एक माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आयडॉल आहेत व जे मी सही माझ्या कंठावर कोरलेले आहे, तर ह्या सहीमुळं आमच्या जीवनाचं सोनं करणारी सही आज मी माझ्या कंठावर कोरले आहे. मी गर्वाने सांगू शकतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज आम्ही खूप चांगले काम करत आहोत व समाजकार्य आमचे चांगले काम, आम्ही समाजकार्यासाठी काम करत आहे. बाबासाहेबांनी सांगितले होते की माझा रथ जर तुम्हाला पुढं नेता आला तर नेऊ शकता, पण माघारी आणू नका, तो रथ हाय असा ठेवा. यंग कार्यकर्ते आज छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार ह्या काळामध्ये आम्ही घेऊन पुढे चाललेलो आहोत. ह्यासाठी मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जे आज मी माझ्या कंठावर जे बाबासाहेबांची सही कोरलेली आहे, ह्या सहीमुळे सर्व आमच्या जीवनाचे कायापलट बाबासाहेबांनी करून टाकलेले होते. म्हणून मी एक वेगळेपणा माझ्या मनामध्ये होता की असं असं आपण करावं. हातावर काही हातावर करतात, कुठं काय करतात, पण मी कोणतंही काळजी न घेता किंवा हे करता मी माझ्या कंठावर सही कोरलेले आहे. कारण की ते जर असते, ते जर नसते तर आज आम्ही नसतो. यासाठी मी एक वेगळेपणानं केलेलं आहे आणि जेवढं बाबासाहेबांनी आम्ही केलेलं आहे तेवढं तर आम्ही करू शकत नाही, पण त्यांचा रथ पुढं नेऊ एवढंच मी तुम्हाला सांगतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आठवणीने कंठ दाटून येतात. त्यांचे कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही आणि आमची चळवळ कायम सज्ज आहोत. त्यांच्या याच विचारामुळे मी माझ्या कंठावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही कोरली आहे, असं त्यांनी सांगितलं आहे. न्यूज 18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.